मी नेहमी तिला सांगतो, हे 100 वेळा सांगितलं असेल, देवाने मला एक गुन्हा माफ केला समजा तर मी सईचे डोळे चोरेन. सईपर्यंत वेगळा मेसेज गेला की प्रसाद आणि ती आहे, तर सईने पिक्चर सोडला होता. ती म्हणाली समीर असेल माझ्या ऑपोजिट, हेच एक कारण आहे.
7 वर्ष माझं घर ज्या दोन माणसांमुळे चाललंय.
ही जी जोडी आहे, अनेक वर्ष काम करून मुरलेली जोडी आहे, ती या निमित्ताने एकत्र पुन्हा एकदा एक सिनेमा करतायत. सई ताम्हणकर, प्रसाद ओक अनेक वर्ष इंडस्ट्रीमध्ये मुरलेले आहेत आणि सगळ्यांचा लाडका समीर चौघुले दादा, आमचा सम्या दादा आहे. रोज भेटणारे पण तितकेच तितकेच प्रिय असणारे आणि अजून अजून त्यांच्यासोबत मैत्री वाढवावी असे वाटणारे दोघं आमचे हास्य रसिक म्हणू आपण त्यांना, प्रसाद सर आणि सई.
मला तारुण्य पिटिकाही दिसते गालावर.
तुमच्या तारुण्याचं रहस्य काय असं प्रेक्षकांना
ती ऑफस्क्रीन आहे, ऑफस्क्रीन.
प्रश्न आहे.
नाही, मला हे बघ, असं असतं की कधी कधी कुठल्या प्रोजेक्टचा तुम्ही फार विचार करायचा नसतो. जेव्हा सचिन मोटे, सचिन गोस्वामी तुम्हाला विचारतात तेव्हा फक्त होच म्हणायचं असतं. कारण अरे नाही, मी त्यांनाही त्यामागचं कारण सांगितलं, आज तुलाही म्हणजे जाहीरही सांगतो की 7 वर्ष, गेली 7 वर्ष माझं घर ज्या दोन माणसांमुळे चाललंय किंवा ज्या 2 वर्षात अवघं जग थांबलं होतं तेव्हा माझं घर ज्यांच्यामुळे चाललं त्यांना मी काहीतरी देणं लागतो आणि तो हा चित्रपट आहे.
वा वा वा.
त्यामुळे तिथे विचार करण्याचा काही प्रश्नच नव्हता. मी रोमॅन्टिक आहे का मी विलन आहे का माझ्याबरोबर कोण आहे. त्यामुळे मला हा चित्रपट करायचा होता, हे फायनल होतं. काळ्या दगडावरची रेघ. तू फॅमकॉम म्हणतेस, बरोबर आहे. ह्याच्यात फॅमिली पण आहे, कॉमेडी पण आहे. याच्यात माझी आणि ईशाची फॅमिली आहे, समीर आणि सईची फॅमिली आहे, बरोबर. पण त्याच्यातही फॅम माझं आणि सईचं आहे आणि कॉम सई, ईशा आणि समीरकडे. 16 वर्षांआधी मीच दिग्दर्शित केलेल्या चित्रपटात काम केलं होतं, हाय काय नाही काय मध्ये. त्यानंतर ती सतत मला नाही म्हणत राहिली इथे, म्हणजे मी त्यामुळे मी तो पुन्हा पुन्हा बघतो की इतकं मी काय वाईट केलं की मला सतत नाही म्हणत. पण 16 वर्षानंतर मोटे गोस्वामीमुळे तो योग जुळून आला आणि it always a treat to work with Sai, definitely. ती एक प्रचंड हुशार ॲक्ट्रेस आहे आणि it's a pleasure to watch her on screen. म्हणजे ट्रीट असते तिला स्क्रीनवर बघणं.
नाही, करेक्ट. प्रिया, तू म्हणालीस तसं माझ्यासाठी म्हणजे ह्या सगळ्यांनीच इतकी वर्ष कामं केलेली आहेत.
तर ह्यांच्याबरोबर काम करायची ऑपॉर्च्युनिटी या दोन्ही आमच्या सचिन सरांनी मला दिली, माझ्यावर विश्वास ठेवला. It is huge for me. म्हणजे खूप खूप मनापासून thank you sir मला ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. माझा अनुभव म्हणजे प्रत्येक जणाचं वेगळं स्कूल आहे आणि त्या प्रत्येकाकडनं काहीतरी वेगळं ऑब्झर्व केल्यानंतर दिसत होतं, मिळत होतं. त्यामुळे मला खूप शिकायला मिळालं असं सगळे म्हणतात. It sounds cliche but it is cliche for a reason. मला खरंच खूप शिकायला मिळालं आणि I hope मला ते अप्लाय करता येईल.
तर म्हणजे ऑफकोर्स आम्हाला माहितीच आहे की हा सिनेमा घेण्यामागचं खूप मोठं कारण हे आहे की सई ताम्हणकर तुझी हिरोईन असणार होती. म्हणजे कास्टिंग झाल्यावर पटकन असं वाटू शकतं की प्रसाद ओक आणि सई ताम्हणकर हे एकत्र असतील, पण तरी सई ही तुझी हिरोईन आहे, तर ह्याबद्दल तू किती एक्सायटेड आहेस? आणि त्यात तू डान्सही केला सई बरोबर, तर क्या बात आहे.
सई, मला जेव्हा कळलं, सरांनी सांगितलं की एक चित्रपट करतो, तर त्यावेळेला ॲक्च्युली मी आणि सई असे अपोजिट होतो एकमेकांच्या आणि प्रसाद आणि हे होतो. तर तेव्हा सईपर्यंत काहीतरी आज ओपनली सांगायला हरकत नाही, सईपर्यंत वेगळा मेसेज गेला की प्रसाद आणि ती आहे, तर सईने पिक्चर सोडला होता. ती म्हणाली समीर असेल माझ्या ऑपोजिट, हेच एक कारण आहे मी हा चित्रपट करते. सई, मी बरोबर बोलतो. त्यामुळे आणि मग सरांनी सांगितलं, अरे सॉरी, मी तुला वेगळा रोल दिलेला होता, पण सई सोडते पिक्चर तू नाही असल्यामुळे, त्यामुळे मग तू प्लीज करशील का? सो I said okay, मी करतो पिक्चर. मध्यंतरी पण असं झालेलं होतं की रिहर्सलला किंवा रिडिंगला सॅमी आहे का नाही आहे, मग मी बिझी आहे वगैरे असे पण काही प्रकार झाले. त्यामुळे सई खूप एक्सायटेड होती. मी म्हटलं हे बोधवे असलं पाहिजे, मीही मग थोडासा एक्सायटेड झालो. नाही, पण जोक्स अपार्ट, एवढंच सांगतो की सईचा मी प्रचंड मोठा फॅन आहे. मला जर मी नेहमी तिला सांगतो, हे 100 वेळा सांगितलं असेल, देवाने मला एक गुन्हा माफ केला समजा, तर मी सईचे डोळे चोरेन. मी अगदी अर्ध्या फुटावरून काही इंचांवरून ते डोळे बघितलेले आहेत आणि ते डोळ्यातून जे इमोट करते ते फार कमी अभिनेत्रींना जमतं. त्यामुळे माझी एक प्रचंड इच्छा आमच्या हास्यजत्रेमध्ये 2-3 वेळेला असे घेतलेले होते की रसिका माझी बायको असते आणि मी समीर चौगुले सेलिब्रिटी असतो. ते इतर जण विचारतात, अच्छा तुमच्या ह्यांचं शूटिंग आहे का, कुणाबरोबर आहे? ते म्हणते सई ताम्हणकर बरोबर आहे. नाही नाही नाही, ती बायकोच माझी म्हणते नाही नाही, अजून त्या लेवलला ते पोचलेले नाही आहेत. असा एक पंच होता. हां, आणि अजून एक पंच होता की कुठे चाललात तुम्ही? असे मी कोल्हापूरला चाललोय, माझं एक शूटिंग आहे. कुणाबरोबर आहे? सई ताम्हणकर. अच्छा, म्हणजे आजोबांचा रोल आहे का तुमच्या? तिच्या आजोबांचा रोल आहे का? असा एक पंच होता. पण त्यावेळेला खरंच वाटलेलं नव्हतं. पण शेवटी गोस्वामी आणि मोटे ह्या विद्यापीठात ॲडमिशन घेतल्यानंतर अशा अनेक इच्छा आपोआप पूर्ण होतात. ती जगत होती असं म्हणायला हरकत नाही, पण अचानक एक दिवस ती हार्ट अटॅकने गेली. तर हे कधी मी हातावर असं बोललेलं नाही आहे. सो I feel आज आई असायला पाहिजे होती म्हणजे. That's it.
ती बघतीये आई.
Thank you, thank you so much. कृपया स्थानापन्न व्हा.
Thank you, thank you Priya.